खवय्यांसाठी आता एक नवीन पर्वणी. चिकन मटन उत्कृष्ट पद्धतीच्या जेवणाची चव घेऊन व्ही स्वराज आलंय आपल्या विट्यात. सर्व सोयींयुक्त अस्सल मेजवानी देणारे तंदूर स्पेशल व बिर्याणीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे व्ही स्वराज. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व्ही स्वराजला. तुम्हाला सेमिनार ट्रेनिंगसाठी ए सी कॉन्फरन्सचीही खास सोय. आमचा पत्ता जुना भाळवणी रोड, तलावाजवळ, विवेकानंद नगर, VITA. संपर्क पंच्याण्णव बावन्न त्रेसष्ट तीस शून्य पाच आणि ब्याऐंशी त्रेसष्ट चौऱ्याण्णव त्र्याहत्तर दहा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात Seven Star News. कडेगाव तालुक्यातील चोपन्न ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाचे आरक्षण बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी तहसील कार्यालयात पार पडले. प्रांताधिकारी रणजित भोसले आणि तहसीलदार अजित शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रक्रिया शांततेत पार पडले. या आरक्षण प्रक्रियेमध्ये विविध प्रवर्गानुसार सरपंच पदांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आले. त्यांचा तपशील पुढीलप्रमाणे. सर्वसाधारण पुरुष सोळा ग्रामपंचायती: शिरसगाव, वांगी, अंबक, मोहित्यांचे वडगाव, देवराष्ट्रे, कुंभारगाव, धानेवाडी, कोतीज, येडे, रेणुशेवाडी, नेवरी, निमसोड, खंबाळे, औंध, हिंगणगाव खुर्द, तडसर, येवलेवाडी. सर्वसाधारण महिला सोळा ग्रामपंचायती: पाडळी, असद, हिंगणगाव बुद्रुक, खेराडे वांगी, भिकवडी खुर्द, तोंडोली, उपाळे, मायणी, शाळगाव, करांडेवाडी, बेलवडे, चिखली, तुपेवाडी, येतगाव, आंबेगाव, कडेपूर, हनुमंतवडिये, शेळकबाव. नागरिकांचा मागास प्रवर्ग आठ ग्रामपंचायती: सोनकिरे, शिरगाव, येतगाव, वाजेगाव, सासपडे, विहापूर, कोतवडे, वडिये रायबाग. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सात ग्रामपंचायती: सोनसळ, कान्हरवाडी, खेराडे VITA, सोहोली, अपशिंगे, नेरली, शिवणी. अनुसूचित जाती तीन ग्रामपंचायती: बोंबाळेवाडी, अमरापूर, शिवाजीनगर. अनुसूचित जाती महिला तीन ग्रामपंचायती: चिंचणी, रामापूर, उपाळे वांगी. अनुसूचित जमाती एक ग्रामपंचायत महिला, रायगाव. याप्रमाणे चोपन्न गावांचे सरपंच आरक्षण प्रक्रिया पार पडल्याने ग्रामस्थांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. Bureau report, seven star news.
Snow Music Studio.